शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला वादळी परिस्थिती निर्माण होण्यासाठी आता अनुकूल वातावरण तयार होऊ लागलं आहे. अरबी समुद्रामध्ये देखील मालदीवच्या दरम्यान वादळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये आज पावसाचं क्षेत्र निर्माण झालं आहे आणि हे प्रमाण रात्री वाढत जाण्याची शक्यता बऱ्याच विभागामध्ये आहे. या वातावरणात अजूनही भर पडण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलनुसार जर बघितलं तर उद्या 13 तारखेला महाराष्ट्रातील बहुतांश भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यात भाग बदलत हे वातावरण तयार होण्याची शक्यता असून उत्तर कोकणात देखील पालघर, ठाण्यामध्ये पावसाची शक्यता आहे. 14 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसाळी वातावरण राहणार आहे, परंतु एकूणच अंदाज बघता पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूरच्या काही भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता दिसते आहे. महाराष्ट्रातील इतरही जिल्ह्यात थोडं पावसाळी वातावरण जोरदार असू शकतं. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून हे पावसाळी वातावरण जवळपास 18 तारखेपर्यंत राहणार आहे. 19 तारखेपासून थोडं पावसाचं वातावरण कमी होईल, परंतु हवामानात मोठा बदल होत असून 19 नंतर बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडून वादळी परिस्थिती निर्माण होण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. आपण बघतो 22 तारखेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पहिली वादळी परिस्थिती तयार होणार असून याचा कमी दाब, डिप्रेशन किंवा चक्रीवादळ नेमकी काय बनेल हे त्याच्या गतीवर अवलंबून असेल. आज 12 तारखेला स्कायमेटने देखील मोठं पावसाळी वातावरण दाखवलेलं होतं. पूर्व विदर्भात पाऊस दाखवलेला नव्हता, परंतु पूर्व विदर्भातही आज पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे आणि अजूनही हे पावसाळी वातावरण आणखी प्रभावी होण्याची शक्यता आहे. स्कायमेटने देखील उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. स्कायमेटने महाराष्ट्रामध्ये 14 तारखेला पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे, म्हणजे महाराष्ट्रात 14 तारखेला मोठं पावसाळी वातावरण असू शकतं. उद्या महाराष्ट्रामध्ये ECMWF IFS मॉडेलने देखील विरळ पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. या मॉडेलने मात्र 13 तारखेला जास्त पावसाची शक्यता वर्तवलेली नाही. 14 तारखेला ECMWF मॉडेलने विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये वर्तवलेली आहे. थोडं हवामान कमजोर होताना दिसते. नोवा या संस्थेने मे महिन्यात आत्ता अतिशय रिसेंट दिलेलं एल निनो लानिना संदर्भातील प्रिडिक्शन अतिशय महत्त्वाचं आहे. मे 2024ला दिलेल्या अंदाजानुसार जवळपास 80ची मर्यादा देखील लानिनाची स्थिती नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये ओलांडण्याची शक्यता आहे. परंतु मान्सूनचा कालावधी हा आपला साधारण जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत असतो. तेव्हा देखील जवळपास 69% म्हणजेच 69% लानिना सक्रिय राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. मात्र मे, जून, जुलैमध्ये त्याची तीव्रता बऱ्यापैकी कमी आहे. त्यानंतर जून, जुलै, ऑगस्टमध्ये त्याची तीव्रता कमी आहे, म्हणजे 50%चीच मर्यादा असल्यामुळे या वर्षीच्या मान्सूनवर त्याचा प्रभाव हा थोडा कमी राहण्याची शक्यता दिसते आहे. मात्र ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ही मर्यादा 80%वर जात असल्यामुळे नक्कीच ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पावसाचं प्रमाण किंवा ऑक्टोबरमध्येही, सप्टेंबर ऑक्टोबरमध्येही ही मर्यादा 80%च्या वर आहे. त्यामुळे मान्सूनचा प्रभाव हा उतरत्या कालावधीमध्ये म्हणजेच परतीच्या पावसामध्ये अधिक प्रभावी राहील. आपण IOD आणि लानिना या दोन्हींचीही परिस्थिती जर आपण ऑस्ट्रेलियन फॉरकास्टनुसार बघितली तर IODची 0.8 मेमध्ये राहण्याची शक्यता आहे. 1.2 इंडेक्स क्षमता IODची जुलैमध्ये राहणार आहे. तर तीच पुन्हा एकदा IOD 0.6वर सप्टेंबरमध्ये येणार आहे. म्हणजे IODची सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये फारशी साथ मिळणार नाही, मात्र जून जुलैमध्ये IOD अधिक सक्रिय राहण्याची शक्यता आहे. त्याच वेळेस आपण बघतो की लानिनाची परिस्थिती मे महिन्यामध्ये किंवा जूनच्या काही भागात न्यूट्रल कंडिशनच्या आजूबाजूने आहे. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये लानिना हा जवळपास 70% सकारात्मक राहण्याची शक्यता असून जुलैमध्ये मात्र त्याचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे. म्हणजे थोडक्यात या मान्सूनवर आपण ज्या अपेक्षेने IOD किंवा लानिना संदर्भातील अपेक्षा केल्या आहेत त्या काही प्रमाणात कमी प्रभावी राहण्याची शक्यता आहे. मात्र मान्सूनचा शेवटचा काळ हा उत्तम राहण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाड्याचा पूर्वेकडील भाग, सोलापूर, सांगलीच्या काही भागामध्ये, पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेला जुन्नरच्या आजूबाजूने आणि नाशिकमध्ये आणखी पावसाची परिस्थिती निर्माण होणार आहे. आपण बघतोय की वातावरण निर्माण होत आहे काही भागामध्ये. 12 तारखेला आपण अधिक वातावरण तयार होण्याचे संकेत काही मॉडेलच्या माध्यमातून दिलेले आहेत. आज रात्रीपाळीही पाऊस पडणार आहे, त्यामुळे बऱ्यापैकी पावसाळी वातावरण आज रात्री देखील मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह तयार होणार आहे. या मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात पावसास अनुकूल स्थिती आहे आणि पावसाच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता देखील काही प्रमाणात आहे. उद्या देखील दक्षिण कोकणासहित पुणे, सातारा, सांगलीच्या भागातही पावसाळी वातावरण राहील. लातूरच्या काही भागात वातावरण राहणार आहे. नाशिक, धुळ्याच्या भागातही उद्या पावसाची शक्यता राहणार आहे किंवा पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाचं क्षेत्र राहणार आहे. उद्याही उशिरापर्यंत रात्री काही विभागात पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसा पावसाचा जोर साधारण आहे, परंतु 14 तारखेलाही आपल्याला विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पाऊस होताना दिसणार आहे. पुढील 3 दिवसामध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागात विरळ पाऊस, तर पुण्यासहित सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली भागात पावसाचा अंदाज कायम आहे. ECMWFच्या AIFS मॉडेलने बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक पावसाचं क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. काही मॉडेल हे म्यानमारच्या दिशेने जाण्याचा अंदाज व्यक्त करत आहेत, काही पश्चिम बंगालच्या म्हणजे भारताच्या पूर्वेला सरकण्याचा अंदाज व्यक्त करत आहेत. हे एकमेव मॉडेल आहे की जे हे महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याचा अंदाज व्यक्त करत. आपण बघतो की पहिलं चक्रीवादळ किंवा डिप्रेशन बंगालच्या उपसागरात या मॉडेलने दाखवलं आहे. 24 तारखेला ते विशाखापट्टणमपर्यंत पोहोचण्याची शक्यता या मॉडेलने वर्तवली आहे. आपण यावर लक्ष ठेवून आहोत. साधारण कुठलीही सिस्टम भूभागावर आल्यावर त्याचा प्रभाव कमी होतो, परंतु आपण 27 तारखेला बघतो की जवळपास महाराष्ट्रावर ही परिणाम करू शकते असा अंदाज या मॉडेलने व्यक्त केला आहे. परंतु अंदाज बदलत असतात. यावर आपण दररोजच्या अपडेटमध्ये अंदाज घेणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.